तर बघा आता उन्हातानाचं इकडं काय काम चालू आहे यांचं. तर बघा डोक्यावर टोपी नाही, टावेल नाही, काय नाही काय नाही, उन्हात बघा कसं काम करते. तर होय, काय करता तुम्ही असं?
हा तर ती नारळ झाड नाही होय आलेलं
हे तुम्ही सगळं त्या खुरपणीत उकरलं का?
फुलं नाही.
ही खड्डा कशाने केला?
ही वर वर माती होती, ह्यानेच उकरलं काय काय खोऱ्याने काय उकरलं काय ह्याने काय.
होय होय होय.
मग काय ती नारळ झाड लावून टाकायची.
हा का हे नारळाचं झाड
आता किती दिवस ठेवायचं त्याला?
कधीच आहे हे झाड?
दोन वर्ष झालं त्या झाडाला.
दोन वर्ष ह्या झाडाला कस काय?
हो हो. देह देहवाऱ्यावर उगवलं असं नारळ ठेवला होता कलशात, त्याच्यावरती उगवलं.
हम्म
महादेवाच्या मंदिरात तुला कसं दिलं वटीला आता, तसंच मला बी दिलता वटीला.
हा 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 होय, हे तुमच्या ओटीचं आहे काय?
हम्म. ओटीच आहे, उगवलाय ते.
आता लावायचंय बघा इकडं घराच्या पाठीमागं. तर दोन वर्ष झालंय लावलेलं, आता उगवलं असं एवढं झालंय.
दोन वर्ष झालं त्याला उगवलेलं. एवढा झाला.
रोज ह्याला पाणी घालतो आपण, है ना?
हा, म्हणून तर कळशी ठेवला होता.
<laughs>
याला मुळ्या बघ किती आल्यात.
हो हो का?
पाण्यातच आहे पूर्ण.
हम्म आता हे काढून तिथं लावायचं.
हम्म.
अशी चाळी बघा पाठीमागनं, आणि ही घर आहे बघा असं. तिथं दरवाजा आहे हिवाला, आणि हे पाठीमागं बघा काय काय लावलंय. या इकडं या. हे कशाचं आहे?
कर्दळ ते फुलं दाव की त्याची.
काय कर कर्दळ कर्दळ कर्दळीचे बघा हे.
कर्दळ. हो. हम्म.
बघा कसलं
कर्द म्हणजे ते पूजेला लागतं ना कर्द.
कसलं भारी वाटते. आणि इकडे बघा ही पण काल परवाच लावलंय. ही ह्याला काय म्हणतात ह्याला?
कशाला त्याला? अं, गुलछडी.
गुलछडी. हा अशी गुलछडी लावली. ह्याला मी सदाफुलीच म्हणायची बघा, त्यामुळे मला नाव माहित नाही. गुलछडी
सांगवीवरनं रोप आणलंय
सांगलीवरनं रोप आणले बघा हे. आणि इकडे बघा जांभळ एक उगवली इकडं.
गुलछडीचं.
जांभळ पलीकडल्या झाडाला सगळे उगवले.
कुठं ही लिंबूने
हे लिंबोणी, हे लिंबोणी, लिंबोणीचं झाड आहे. हे पपयाला अशा पपया आल्यात.
ऊ मुंग्याला आई चावल्या, मुंग्याला चावल्या.
पाहिलं सगळं लाल मुंग्या येते ते.
<laughs> तिथंच उभं राहिलेली मी बघा, चावली पायात.
हम्म. त्याला चवते ते. हे पपयाला बघ, पहिल्यांदाच पपया आल्यात, केवढ्या आल्या ते.
पहिल्यांदाच आलेत.
हा, गावरान पपया.
गावरानच आहे का?
हा मग गावरान आहे, पण ही सोलापूरवरनं बी आणलं होतं, मामीच्या इथं आली होती.
गावरा नाही, पलीकडे पण आहेत. हां
सोलापूरच्या मामाच्या दारात पपई आलती, त्याचं बी आणलं होतं. ही बी लावलं टाकलं होतं, असंच उगून आले. हे काय पाणी घातलं नाही काय नाही, अशी मनानेच उगून आले.
होय.
हम्म.
लिंबूनी पण अशीच आली उगून.
म्हणजे लावलेली का पाणी नव्हतं घातलं फक्त?
अं, पाणी घातलं होतं पण मनानेच अशी उगून आली.
इथं बदामाचं झाड आहे.
ही बदामाचं झाड, इथं बदाम खवलं होतं, खाऊन शिनी वरच सार.
हम्म तिकडं मुंग्यातले मग मला चावल्या.
हम्म. आणि हे कशाचं झाड आहे?
कोणतं हे बाई, ह्याची पानं कट केली काय?
आवळा. हा, कट केली.
आवळा आहे बघा ही. मी तर म्हणत होती कढीपत्ताच आहे.
आवळा आहे, आवळा. छोटा आवळा आहे. नाही, छोटा आवळा आहे ते.
छोटा आवळा आहे बघा, लय म्हणजे गोड असतो ती.
हम्म. छोटे छोटे आवळा असे द्राक्षासारखे येतात त्याला लहान लहान.
उन्हाने कसं होतंय. हम्म त्यांचं चालू आहे तिकडं काम. आणि हे धोत्रा आहे बघा, महादेवाला लागतो,
त्याचं फुल महादेवाला
महादेवाला लागतो तवा तिकडं जिमे. हम्म आणि इकडं पेरूचं झाड आहे बघा असं. जिमे इकडे या, ये इकडं. कशी थांबलेली. हवा इकडं पण आहे बघा, हवा ह्या पिकल्या तर. हवा इकडं बघा पपया बघा कसं काय. हे असाच रस्ता आहे बघा इकडं. कुठे गेलं मुंग्याला चावल्या मला.
काय चावली?
मुंगी
तिकडं मुंग्या आहेत ना.
मुंग्याला येतं.
काय
हे आता लावायचंय मस्त पैकी त्या खड्ड्यात. आणि घागर भरून आणली बघा वतायला. इकडं पाईप आहे असा बघा पाण्याचा रस्ता,
ते डायरेक्ट पोपळच रोड आहे.
डायरेक्ट पोपळच रोड आहे बघा. हे
येतात साहेबापाशी निघतो बघ.
हे घर आहे.
तिकडनं तिकडनं पलटी कर त्याला, त्याला पलटी कर की. हा तस.
आता शेतात जायचंय आपल्याला.
हा
काय करायचं तिकडे जाऊन?
ते हे फणा यायचा ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर फणायला यायचा रान.
हा, रान फणा यायचा
आणि मी अशी ऊन लागतंय लय, असा पदर घेतलाय.
त्याचं सावली.
ते सावली लावतो, ते झाड लावतो. धर.
इकडं कलिंगडाचं झाड आलंय बघा, वेल.
हा हा हा
मामाचा व्हिडिओ कॉल चालू आहे बघा.
हा, बरे बरे बरे.
<laughs> हा का
लय दिवस झाला, लय दिवस झालं मला पाहिजे होती ही असली खुर्ची पाटील.
अशी ठेवली बघा,
बस का मम्मी, एवढं बस की.
होय. हा, हे नारळाचं.
पिण्याचं सुद्धा पाय पुरते ते.
होय,
तगा ठेवून लगेच काढलं.
थांब की थोडं
पाय पुरते ते.
मग हाय मग हाय.
थोडं साईडला.
राहू दे गे.
हायड्रोलिक काय पट्टी या कमी जास्त करायची उंचीच.
हा हा हा.
हा, पट्टी त्याला.
हम्म.
<laughs>
काय करतो सांग रे?
<laughs> नारळाचं झाड लावतोय. ते नारळाचं झाड माझ्या देवाऱ्या उगवून नव्हतं वय आलं,
हा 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 हा.
ते लावतोय.
मामा इथं बघा. मामा
हो,
व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू आहे.
<laughs>
होय. खुर्ची घेतली तुझ्या मम्मीला.
होय.
ते सायकल काय ते हे गोल चक्र फिरायची काढली.
स्वयंपाकाला
होय.
ते काय म्हणते कशासाठी ते कपडे शिवते, ती कपडे शिवते ना,
हा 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 शिलाईसाठी काय?
शिलायला.
त्यामुळे तिला लागते आरामदायक खुर्ची आहे.
होय
हम्म.
आता कधी येते न्यायला?
आता काय सागर म्हणत होत, आताच आणतो जाऊन लगेच.
होय, आता जायचं सोलापूरला.
<laughs> परत मला उद्या पेपर आहे रानात, फणा यायचं या ट्रॅक्टर यायचंय फणायला.
हा.
लावलं बघा.
होय.
हम्म.
आणि याला काढता बी.